हाय, नमस्कार सगळ्यांना आणि गुड मॉर्निंग. झाले 12 वाजून गेले असतील की का नाही? हे बघा, एवढं पीठ राहिलंय आपलं शंकरपाळ्याचं, एक गोळा बनवायचा. तर अगोदर सकाळ सकाळ बाळ झोपले तोपर्यंत आवरून, हे बघा, हाय का? छान अशा आपण अशा साईज तुम्हाला ते पण दाखवते मी. हे बघा, अशा छान सॉफ्ट शंकरपाळ्या खुसखुशीत बनवतोय. तर घेतल्या त्या हे सगळ्या लाटून आणि सकाळपासून जेवण तर केलंच नाही. आईला आहे सवय आणि आईला आज उपास पण आहे, पण मी तर सकाळी 9-10 वाजता जेवते. पण तुम्ही सगळेजण एवढं सपोर्ट करताय, ऑर्डर देताय की तहान आणि भूक विसरून गेलोय आम्ही. होय आई?
काय हे एका बाजूला होतं का मोडलं?
मोडलंय एक आव त्याच्यात, एक बाजूला होते.
पडेल की.
इकडं नका त्याच्या उभं राहू. इकडं तेल तापायला ठेवले आणि इकडं शंकरपाळ्या करून ठेवल्या ते.
उभाच उभाच राहावं लागेल.
तर म्हणलं अगोदर शंकरपाळ्या कराव्यात, परत तुम्हाला आपलं लोणचं पण दाखवते. हे बघा, ह्याच्यात एवढं आहे. आणि आपण काल सगळी जी माझे बॉक्स होते ना 50, ते सगळे सगळ्यांना कुरिअर केले. त्याच्यानंतर ना 10 किलो लोणचं अजून रात्रीपासून आता 12 वाजेपर्यंत 10 किलो लोणचं आपले गेलेले. तर ज्याला ऑर्डर टाकायची त्यांनी पटकन टाका, कारण की आता मी नाही सांगू शकत की आपलं लोणचं किती दिवस राहील आणि किती दिवस नाही, कारण की आपण लोणचं शेवटनं बनवलं होतं. आहे इकडे एक पांढरं भरून, पण तरी टाका ऑर्डर. आणि कशा वाटतात शंकरपाळ्या तुम्हाला हे बघा, कमेंट करून सांगा. स्पेशल आईंच्या हातच्या शंकरपाळ्या, लाडू, 3 किलो लाडूची पण ऑर्डर आहे, ती पण द्यायची आपल्याला. दाखवते तुम्हाला लाडू पण बनवलेले. हे बघा आपले शेवेचे लाडू असे छानपैकी इकडं. आणि आम्ही काय करतोय, जेवढी ऑर्डर येईल ना तेवढंच तुम्हाला फ्रेश माल बनवून देतोय. हे बघा, इकडं ऑर्डर आले तेवढे बनवून ठेवले, आता ती द्यायची आहे. 2-3, 3 किलो शंकरपाळ्या, 3 किलो लाडू आणि 10-12 किलो लोणचं असं आपलं गेलेलं आहे. तर चला, कोणाला टाकायची असली तर टाका ऑर्डर आणि कमेंट करून सांगा कसा वाटला व्हिडिओ. आता मस्तपैकी जेवण करते, तेवढी एक चपाती राहिली आहे लाटायची, तेवढी लाटून. तर आपल्याकडे लोणचं आहे आता अजून. लोणचं, शेवचे लाडू, शंकरपाळ्या, शेंगदाणा लाडू आणि रवा लाडू एवढं बनवून भेटतंय. चिवडा आम्ही बनवणार होतो, पण काय झालंय, चिवडा साधं होतो, त्याच्यामुळे चिवड्याला जरा 2-3 महिने पावसाळ्यामुळं गॅप दिला. आई म्हणल्या नको, एकतर आपण क्वालिटी द्यायची सगळ्यांना, आणि जर आम्ही बनवून तुम्हाला व्यवस्थित दिला पण तुमच्या घरी पिकअप किंवा काय जे येतं ते पावसात वगैरे भिजत भिजत आलं आणि सादळला तर त्याचा काही उपयोग व्हायचा नाही. त्याच्यामुळे आई म्हणले आपण एवढंच बनवून देऊ व्यवस्थित. तर असू द्या, टाका ऑर्डर. बाय सगळ्यांना. आणि कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून.